बार्शी टाकळी ग्रामीण पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी प्रदीप गावंडे यांची अविरोध निवड. माननीय संस्थापक अध्यक्ष दिवंगत श्री पी एल शिरसाट, ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र मुंबई यांच्या वतीने आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शी टाकळी येथील शासकीय विश्रामगृहामध्ये एक बैठक आयोजित करून या बैठकीमध्ये महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाच्या बार्शी टाकळी तालुका अध्यक्षपदी प्रदीप दत्तारामजी गावंडे यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली आहे. ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकमतचे तालुका प्रतिनिधी गजाननराव वाघमारे यांनी नियुक्तीपत्र देऊन तसेच शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यांच्यासह अनेकांनी हार अर्पण करण्यात आले व त्यांना पुढील कार्यास सदिच्छा देण्यात आल्या आहेत. सदर कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष गजाननराव वाघमारे होते, तर प्रमुख उपस्थिती मुफीज भाई, प्रदीप गावंडे, ईश्वर राऊत, इमाम भाई, दत्ता राठोड, शाहिद इक्बाल शिक्षक, वखार खान, देशोन्नती शहर प्रतिनिधी मुक्तशीर खान, सतीश पाटील गावंडे, गुफरान भाई, नदीम खान आदी उपस्थित होते. या प्रसंगी पुढील कार्यक्रमाकरिता सर्वांनी कार्यकरिता पुढील सर्वांनी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.